विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण सर्वजण जाणताच की मराठी ही आमची मातृभाषा आहे, आमची मायबोली आहे, तर आमच्या महाराष्ट्राची ही राजभाषा आहे. या अनेक कारणामुळे कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, MPSC असू दे, UPSC असू दे किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे घेतल्या जाणाऱ्या इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू दे, या सर्व परीक्षांना मराठी हा विषय कंपल्सरी असतो कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर, पूर्व असो, मुख्य असो किंवा इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा मराठीवर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते. याचाच अर्थ असा, तुम्हाला जर महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रात नोकरी करायची असेल तर मराठीशी पंगा घेऊन चालणार नाही. तुम्ही मराठी मीडियमचे असा, हिंदी मीडियमचे असा, उर्दू मीडियमचे असा, कोणत्याही मातृभाषेतून तुमचं शिक्षण झालेलं असू द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, आमची मातृभाषा इतकी सोपी आहे की तिच्या व्याकरणाचा अभ्यास केल्यास आम्हाला नक्कीच पैकीच्या पैकी गुण मिळतात. अर्थात हे मी जी बोलतोय ते धाडसाने बोलतोय असं नाही, अनुभवाने बोलतोय. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या परीक्षेमध्ये जर मराठीवर 25 प्रश्न असतील, योग्य तुम्हाला मार्गदर्शन मिळाल्यास तुम्हाला 25 पैकी 25 मार्क पडतातच, याविषयी काही शंका नाही. अर्थात तुम्ही कोणती परीक्षा देताय, कोणत्या पुस्तकातून अभ्यास करताय, त्या परीक्षेसाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे माहिती न घेता अभ्यास करत असाल तर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये हवे तितके मार्क नक्कीच येणार नाहीत. तुम्हाला जर वाटतंय की पैकीच्या पैकी मार्क घ्यावेत तर तुम्ही कोणत्या परीक्षेनुसार मराठीचा व्याकरणाचा अभ्यास करावा हे ठरवणं तुम्हाला जमलं पाहिजे. ते ठरवणं नेमकं काय असतं आहे, पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठीची अभ्यास पद्धती कोणती असू शकते, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. अर्थात ही चर्चा करण्याचा अधिकार मला प्राप्त झाला आहे, कारण मराठी हा विषय मी पुण्यामध्ये जवळपास 20 वर्षापासून शिकवतो आहे. कारण मराठीच्या संदर्भातलं शब्दधनाचं पुस्तक महाराष्ट्राच्या इतिहासात MPSCच्या अभ्यासासाठी लिहिणारा पहिला मी आणि माझा मित्र रवींद्र कानडजे, जो की सध्या तहसीलदार आहे, सेट नेट मराठी क्वालिफाईड आहे, PhD Marathi आहे आणि त्याने इतरही वर्तमानपत्रामध्ये मराठीच्या संदर्भामध्ये लेख लिहिलेले आहेत. या आमच्या संयुक्त पुस्तकाने मराठी व्याकरणाच्या पुस्तकाचा एक वेगळ्या प्रकारचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे. अर्थात ते पुस्तक सध्या काढून घेतलं आहे, कारण पुस्तकाच्या बहुगर्दीमध्ये एक चांगलं पुस्तक नको या अर्थाने. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा तुम्ही कोणत्या देताय, कशा दिल्या पाहिजे, अर्थात समोर येणारा गट जो मी चर्चा करणार आहे त्या दिवशीचा, तो कोणत्या प्रकारच्या परीक्षा देऊ इच्छितो, त्यानुसार मराठी व्याकरणाला आपण कसं हाताळावं जेणेकरून पैकीच्या पैकी मार्क मिळतील याचा अनुभव तुम्हाला देण्यासाठी मी लातूरला शनिवार आणि रविवार आणि सोमवार 3 दिवस असणार आहे. पैकी रविवार आणि सोमवार 10:30 ते 12:30 या दरम्यान मी तुम्हाला चर्चेसाठी खाली दिलेल्या ॲड्रेसला उपलब्ध असणार आहे, ज्या ठिकाणी आपण या 2 दिवसामध्ये जवळपास सगळ्यांना जो अवघड टॉपिक वाटतो ते म्हणजे क्रियापद आणि प्रयोग. या दोन टॉपिकच्या संदर्भात तुमच्याशी चर्चा करणार आहे. अर्थात कसलाही प्रश्न येऊ द्या क्रियापदावर आणि प्रयोगावर, तुम्हाला मार्क आलेच पाहिजे याची गॅरंटी मी देतो. कंडिशन अप्लाय, तुम्ही मला भेटलं पाहिजे. अर्थात भेटणं हे अपेक्षित नाही, शिकण्यासाठी गरजेचं आहे. काय करायचं भेटल्यानंतर तिथे आपण ठरवूयात चर्चेअंती. आज थांबू, धन्यवाद. भेटूया आपल्या चर्चेमध्ये. Bye bye.